Welcome to my channel Achieve Your Dream. आज आपण बे ते 10चे पाढे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाचे 15, तीन सक 18, तीन सात 21, तीन आठ 24, तीन नवे 27, तीन दहा 30. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचे 20, चार सक 24, चार सात 28, चार आठ 32, चार नऊ 36, चार दहा 40. पाच एक पाच, पाच दोन्ही 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाच पाच 25, पाच सक 30, पाच सात 35, पाच आठ 40, पाच नवे 45, पाच दहा 50. सहा एक सहा, साईन दोन्ही 12, साईन त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36. साईन साती 42, साईन आठी 48, सहा नवे 54, सहा दहा 60. सात एक सात, सात दोन्ही 14, सात त्रिक 21, सात चौक 28, सात पाच 35, सात सकम 42, साती साती 49, साती आठी 56, सात नवे 63, सात दहा 70. आठ एक आठ, आठ दोन्ही 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठ पंचे 40, आठ सकम 48, आठ साती 56, आठी आठी 64, आठ नऊ 72, आठ दहा 80. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नऊ पाचे 45, नऊ सक 54, नऊ साती 63, नऊ आठी 72, नऊ नऊ 81, नऊ दहा 90. दहा एक दहा, दाईन दोन्ही 20, दाईन त्रिक 30, दहा चौक 40, दाईन पाच 50, दहा सक 60, दाईन साती 70, दाईन आठी 80, दहा नवे 90, दाऊ दाऊ 100. Thank you.